श्री Guru Deva Datta. लक्षात ठेवायचे, जर तुमचे हात पाय दुखत असतील तर त्यामागचे कारण म्हणजे चहा. चहामुळेच आपल्या हाडावर परिणाम होतो. हाडे कमजोर कमजोर होऊ लागतात. निरोगी त्वचा, निरोगी केस आणि चांगले रक्ताभिसरण यासाठी जांभुळाचे सेवन केले पाहिजे. ते खूप चांगले आहे. पायाच्या तळव्यावर विक्स लावून झोपल्यास छातीतील कफ कायमचा निघून जातो. जळलेल्या भागावर लगेच पांढरी कोलगेट लावल्यास खूप आराम मिळते. गरम मिरचीचे मसाले खाल्ल्याने मूळव्याधाचा समस्या होते. केळीची साले दातावर 2 मिनिटे घासून नंतर स्वच्छ धुवा. यामध्ये असलेल्या सायट्रिक ॲसिडमुळे पिवळे दात चमकतात. चेहऱ्यावर स्टीम घेतल्याने चेहऱ्यावरील छिद्रे उघडतात आणि चेहऱ्यावरील घाण निघून जाते. तेव्हाही पिंपलची समस्या असेल तेव्हा 4 ते 5 दिवस वाफ घ्या. याने पिंपलची समस्या दूर होईल आणि चेहरा चमकू लागेल. मॅग्नेशियम हाडासाठी कॅल्शियम इतकेच महत्त्वाचे आहे आणि हे दोन्ही घटक काजूमध्ये आढळतात, त्यामुळे हाडे मजबूत होतात. रोज एक ग्लास शुद्ध गाईचे दूध रिकाम्या पोटी पिल्यास शरीर मजबूत राहते. गूळ आणि कांदा एकत्र सेवन केल्याने उंची वाढते. गोलगप्पा खाणे किंवा त्याचे पाणी पिल्याने उलट्या, जुलाब, कावीळ आणि आतड्याची जळजळ या समस्यापासून आराम मिळते. मॅगीचे सतत सेवन केल्यास प्रजनन क्षमता हळूहळू कमी होऊ लागते. हे मॅगी मध्ये आढळणाऱ्या लेड नावाच्या पदार्थामुळे होते. उन्हात बसून ऊस खाल्ल्याने शरीरात ताकद येते. जास्त मीठ खाल्ल्याने शरीरात एनर्जी निर्माण होते. केस दाट आणि मजबूत करण्यासाठी केसांना मेहंदी लावा. चेहऱ्यावरील लाल पिंपल्स दिसायला लागले की कच्चे दूध लावा, पिंपल्स येणे थांबतील. जर तुम्हाला झोप येत नसेल तर एक पुस्तक घ्या आणि झोपण्यापूर्वी ते काळजीपूर्वक वाचा. यामुळे तुम्हाला 5 मिनिटात झोप येईल. पायाच्या बोटावर तिळाचे तेल लावल्याने तुमची उंची वाढण्यास मदत होते. पचनक्रिया चांगली ठेवायची असेल तर जेवणासोबत थोडे गोड आणि थोडे आंबट लिंबाचे लोणचे खावे. जर तुम्हाला बसताना पाय हलवण्याची सवय असेल तर ती सोडा. यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या कमजोर व्हाल.
जर तुमच्या तोंडात वारंवार फोड येत असल्यास शेळीच्या दुधाने 3 ते 4 वेळा गुळण्या करा. यामुळे तुमचे फोड कायमचे बरे होतील. ज्यांचे वजन वाढत नाहीत त्यांनी रोज दुधाच्या साईमध्ये थोडी साखर मिसळून खावी. यामुळे हळूहळू वजन वाढण्यास मदत होईल. प्रवासाला जाण्यापूर्वी पुदिन्याचे पाने चघळण्याने पोट खराब होणे किंवा उलटी होण्याची समस्या दूर होते. रात्री झोपण्यापूर्वी जास्त पाणी प्यायल्यामुळे सांधेदुखी होऊ शकते. ज्या महिलांना पातळ ओठ जाड करायचे असतील त्यांनी लवंग लोणीमध्ये मिसळून ओठावर लावा. सकाळी सकाळी रिकाम्या पोटी जिऱ्याचे पाणी पिल्याने वजन कमी होते. रोज डाळिंब खावे. डाळिंब खाल्ल्याने रक्ताची कमतरता होत नाही. लहान मुलांना आईस्क्रीम खायला देऊ नये, ते शरीरासाठी चांगले नसते. आठवड्यातून एकदा तरी कारल्याची भाजी खावी, शरीरासाठी चांगली असते. जास्त गोड पदार्थ खाल्ल्यामुळे पोटात जंतू.